मराठवाड्यात 2 ते 3 दिवसांपासून ढगाळ वातावरण असून सूर्यदर्शन कमी व उकाडा जास्त अशी स्थिती आहे. त्यातच छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यातील काही गावं शिवारात सोमवारी दुपारनंतर व सायंकाळी अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बालानगरसह परिसरात सोमवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास 20 ते 25 मिनिटं पाऊस झाला. या पावसानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणण्याचं काम केलंय. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील काही भागात सोमवारी अचानक वातावरणात बदल होत वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. पाऊस साधारण एक तास झाल्यानं कापणी व मळणी सुरू असलेली रब्बीतील पिके तसेच उन्हाळी बाजरीच्या पिकाला या अवकाळीचा फटका बसला. जालना जिल्ह्यातील केदारखेडा परिसरात सोमवारी अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह शेतकऱ्यांची गहू, शाळू, चारा, बाजरी पिकांचं नुकसान झालंय. तसेच संध्याकाळी 5च्या सुमारास आकाशात ढग दाटून येऊन वादळी वाऱ्यानं पावसाला सुरुवात झाली. तसेच मध्यरात्रीही पावसानं 15 मिनिटं वादळी वाऱ्यासह पावसानं शेतकऱ्यांची शाळू, गहू, बाजरी तसेच थोडेफार प्रमाणात आलेल्या आंब्याचा सडा पडला. सुमारे अर्धा तास झालेल्या जोरदार पावसामुळे सोंगणीस आलेल्या बाजरी, गहू, शाळू, चारा आदी पिकांचं नुकसान झालंय.